एवढ्या साऱ्या नारायणपेठ आणि पैठण्या साड्यांचा बंच मी कुठे घेऊन चाललेले आहे. नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? सगळ्याच गणपतीच्या घाई गडबडीत आता बिझी असाल, कारण गौराई यायच्या ह्याच्यामध्ये आहेत आणि गणपती आलेले आहेत. सो बाई म्हटलं की सणाला सुट्टी नाही आणि हौसेनं आपण करतोही. आणि आज तुमच्या सगळ्यांच्या घरात गणपती आहेत, पण माझ्या शॉपमध्ये आज कुणीच नाही आलं. <laughs> मी माझं माझं काम करत बसली आहे, त्यातच एक जण आली आणि हक्कानी भांडायला लागली, सगळ्यांना घे तू रीलमध्ये, सगळ्यांना घे, मला मात्र घेऊ नको. मी म्हटलं अगं बाई लगेच घेऊ चल. मी बघत होती ती गोष्ट बंद, लगेच क्लोज केला मोबाईल आणि कॅमेरा ओपन केला. मग म्हणते नाही नाही मला नाही बघ बोलता येणार. म्हटलं बिनधास्त बोल. म्हणजे हक्कानी माझ्या मोठ्या बहिणीसारखी आहे, येते, ओरडते, बोलते, सगळं करतो आम्ही ते. <laughs> पण आज हक्क मात्र गाजवायला आली की रीलसाठी मला खूप छान वाटलं. आणि ती कोण ताई आहे ते तुम्हाला मी भेटवतेय. चला मग तिलाही आपल्या रीलमध्ये यायचा इंटरेस्ट आलाय. म्हणते सगळ्यांना घेतेस, मला कधी घ्यायची? म्हणजे लगेच घेते, चल टेन्शन नको घेऊ. तर ही आहे ती ताई, हिला आपल्या रीलमध्ये यायचंय. बोला तुम्ही आता सगळ्यांशी बोल, <laughs> बिंदास्त बोल.
हाय. <laughs> अ, काही नाही, खूप दिवसांनी आज वेळ मिळालाय मैत्रिणीला भेटण्याचा.
भेटायला आलोय छोट्या बहिणीला.
<chuckles> छोट्या बहिणीला भेटायला आली आहे, तर खूप मस्त वाटते.
ती नेहमी आपली रील बघते, म्हणते तू सगळ्यांना घेते, सगळ्यांना एवढं छान वाटतं, एवढं हसते मी तुझ्या रीलमध्ये. म्हटलं चला आज आपण दोघी एकत्र येऊ आणि तुझ्या आणि माझी रील बघून सुद्धा लोक हसू देत, <laughs> त्यांचं जरा एंटरटेनमेंट होऊ दे. तर ह्या ताईचं नाव काय माहिती आहे तुम्हाला, तिच्याकडनंच ऐकूया, म्हणजे जरा ती बोलेल.
सुचित्रा
सुचित्रा कुलकर्णी.
कुलकर्णी. <laughs>
सुचित्रा म्हणजे तिचे दोन नाव आहेत, मी सुरुवातीला खूप कन्फ्युज व्हायची, एक सुचित्रा आणि सुमेधा.
सुमेधा. <laughs>
मी ड्रेस शिवायला आली सुरुवातीला नवीन शॉप असताना सुमेधा कुलकर्णी लिहून ठेवलं होतं, आणि पुन्हा काहीतरी करायला आली, मला म्हणते सुचित्रा कुलकर्णी म्हणून माझं एक ऑर्डर आहे. म्हटलं आता कोण सुचित्रा कुलकर्णी? <laughs> पण या ताईचं नाव दोन वेळा आहे समोर असल्यामुळे ओळखली. दुसरी कुणी असतं हिची ऑर्डर नाही आली असते तर मी नाही म्हटलं असतं आमच्याकडे कुठे सुचित्रा कुलकर्णीची ऑर्डर नाही आहे. <laughs> त्यानंतर मला माहीत झालं की मॅडमचे दोन दोन नावं आहेत, छान आहेत, दोन्ही नावं सुंदर आहेत. ही पण खूप सुंदर आहे आणि खूप हुशार आहे, माहिती आहे, दा दिसते ती साधी साधी राहते, फक्त खूप सुंदर आहे ती. <laughs> पाककला पण उत्तम करते. तिला तिच्या लेकीला माझ्या नॉनव्हेज खायचं आहे ना, कधी तर प्लॅन करू.
हं.
वेळ येत नाही, योग येत नाही म्हणतात, आणि योग आला की तो कुणीही थांबवू शकत नाही. असा योग नक्कीच येईल. आणि आज ताई हक्काने माझ्या रीलमध्ये आले, माझ्या व्हिडिओमध्ये आले, त्याचं खूप समाधान आहे मला आणि खूप खूप मनापासून thank you बरं का. अशीच येत जा अधूनमधून, आपण रील काढत जाऊ, <laughs> रील स्टार बनवून टाकू आपण हिला लवकरच.
Thanks. हो. <laughs> कायम कायम. <laughs>
सो तुम्हाला आमचा हा वेडेपणा कसा वाटला रीलमधून शेअर केलेला तो नक्की सांगा. आणि नेक्स्ट टाइमच्या रीलमध्ये ही कधी येते ही वेट आपण करायला लागणार आहे. पण तुम्हाला जर आमचा हा रील आवडत असेल तर लाईक, शेअर आणि फॉलो इंस्टाग्रामवरही आणि यूट्यूबवरतीही. सो तुम्हाला गणपतीच्या खूप शुभेच्छा.
खूप शुभेच्छा. Thank you.
एवढ्या साऱ्या नारायणपेठ आणि पैठण्या साड्यांचा बंच मी कुठे घेऊन चाललेले आहे, याचं काय करणार आहे, या साड्या कशासाठी आलेल्या आहेत आणि या साड्या प्रत्येकी कलर वाईज जर तुम्हाला पाहायच्या असतील किंवा या साड्यांना पाहायची इच्छा तुमच्याही मनात जागी झाली असेल तर खरं सांगू, मला ह्या साड्या पाहिल्यानंतर अजिबात थांबवलं नाही. तो सगळ्या साड्या एकत्र करून मी हा अख्खा जो सेट आहे साड्यांचा, ह्याच्यामध्ये पैठणी आहे, नारायणपेठ आहे, हिरकल पैठणी आहे, आपली मुनिया पैठणी आहे, खूप साऱ्या तक्षशिला पैठणी आहे, खूप साऱ्या साड्या ह्याच्यामध्ये ऑलरेडी आहेत. आणि एवढ्या सगळ्या साड्या ज्या आहेत ना, त्या खरं सांगू, सगळ्या साड्या जर ह्या माझ्या असत्या मी किती खुश झाली असते ना. तुमच्या मनात हाच विचार येईल ना, एवढ्या सगळ्या साड्या जर मला भेटल्या, देवा वर्षभर बघायची गरजच नाही. एखादा फंक्शन किंवा कार्यक्रम आला तर की कुठली साडी नेसू, फक्त कपाट उघडायचं, डोळे बंद करून हात घालायचा कपाटामध्ये, कोणत्याही ह्यातल्या रंगाची साडी जर नेसला तर उठूनच दिसाल, इतक्या सुंदर या साड्या आहेत. आणि तुम्हाला जर या साड्या पाहायच्या असतील तर आपल्या चॅनलवरती याचा फुल व्हिडिओ आहे बरं का. आला नसेल तर येईल आणि आला असेल तर लगेच पहा, कारण इतक्या सुंदर साड्या मला नाही वाटत की तुम्ही चुकवणार आहे न बघण्यापासून, किंवा तुम्हाला बघायची इच्छा अजिबात नाही. कारण बाई आणि साडी हे नातं तर अतूट आहे, तुम्हालाही माहिती आहे. आता मी बघा इतक्या साड्या घेऊन हात माझे दुखायला लागले, पण ह्या या साड्या खाली ठेवायची इच्छा मला काही होत नाहीये. सो या साड्या कशासाठी आहेत, काय आहेत, त्या तुम्ही सविस्तर व्हिडिओमध्ये पाहू शकता. त्यासाठी आपल्याला यूट्यूब चॅनल आहे आपला Stitch_with_Sarita, त्याच्यावरती जाऊन लॉंग व्हिडिओ पाहावा लागेल बरं का. चला मग कधी बघताय व्हिडिओ, पटकन जाऊन बघा वेळ असेल तर. हे सगळंच ओढतो ना आपण त्या गोष्टी काही काही टायमिंग नंतर ना व्हायच्या पण करू ना ह्याचा पण का करणार याचा
हम्म. हा. नाही करा आता. द्या करून.
<laughs> काय बाई,
तुम्ही लय पटकन केला, मला आलं नुसतं लय वेळ झटावा लागला.
मी कुठं करत बसते, हे फक्त माझ्या डोक्यात असतं, मी नाही करत बिरत बसत असं सांगते तुम्हाला.
हा. नाही हो, पण केलं तुम्ही पटकन बघा ना.
हा हा ते आता कसं हातात असतं ना ते आपल्या, पण मी पण खूप वर्षांनी करते मला वाटतं हे.
हम्म.
बाईला सगळं येतं, फक्त बाई कंटाळा करते हो करण्याचा.
कंटाळा कुठला टाइमच भेट नाही.
नाही नाही तरी पण एवढ्या कामात ना आपल्याला कधीतरी कंटाळा येतो ना, नको करायचा म्हणून आपण प्रयत्नच करत नाही.
हम्म.
जाऊ दे तिकडे म्हणतो आपण, एवढं केलं तर बाद झालं.
लांबीला रुंदीला छान आहे का?
हो साड्या फुल असतात खरं, चांगल्या असतात द्वारकादाच्या साड्या.
हम्म.
बऱ्याच बायका म्हणतात द्वारकादाच्या साड्या आवडल्या नाही, तर त्यांना का नाही आवडल्या कोण जाणे, मला तर आवडल्या बाबा.
काय माहिती, मला पण पहिल्यापासून आवडतात.
हम्म
चांगलं आहे रे. हम्म.
कुठल्या साड्या आहेत तुमच्या दाखवायला?
गेले काय ते
कुठे जाणार आहे तुम्हाला सोडून?
नाही, मोबाईल नाही आणला मी.
कहाँ तक भागेंगे?
<laughs>
मस्त आहे, समोसा पट्टी केलेली आहे. ह्याची थोडी गडबडीमध्ये लांबडी झाली, पण ठीक आहे.
हा.
आयुष्यात बाकी काही मिळवलं नाही, पण माणसं खूप छान मिळवली, ह्याचा खूप मोठा अभिमान आहे. आणि नाही का असं छान वाटतं की माझ्या जोडलेल्या माणसांमध्ये मला एवढा जीव लावणारी लोकं भेटतात. आत्ता जी ताई आली होती, जी मी तुम्हाला रीलमध्ये म्हटलं की ती मला आल्याला काउंटरला म्हटली, सगळ्यांसोबत रील काढ, मला फक्त तू घेऊ नकोस तुझ्या रीलमध्ये, मी भांडणार आहे तुझ्यासोबत, मी रुसले तुझ्यावरती जाम, इतक्या रील काढते सगळ्यांशी, मला मात्र कधी बोलवत नाही. एवढा हक्क गाजवल्यावर काय मी म्हटलं चल ये लगेच काढूया रील. मस्त रील काढल्या, गप्पा मारल्या तिच्याशी. खूप मागे लागली होती आपण पाणीपुरी खाऊ म्हणून, आणि मी ॲक्च्युली चहासोबत खारी खाऊन आली होती, आज भूक लागली होती म्हणून. तर म्हटलं अगं ताई मी खाल्लंय का, माझं पोट भरलंय, नाहीतर मी पाणीपुरीला कधीच नाही म्हणत नाही. म्हटले अगं चल ग. मग थोडा वेळ गेला, गप्पा झाल्या, पुन्हा म्हटले अगं चल ना खाय खायला खाऊया ना आपण. मस्त बाहेर पाऊस पडत होता. पाणीपुरीला नाही म्हणू नये, सुवासिनीने कुंकवाला म्हणतात ना ते, मर्दाने चहाला, सुवासिनीने कुंकवाला <laughs> आणि सरिताने पाणीपुरीला कधीच नाही म्हणणार नाही, म्हणू पण नाही असं झालं. मस्त आम्ही दोघी गेलो, पाऊस पडत होता, हे बघा भिजून आली, म्हणजे चष्म्यावरती पण ड्रॉप्स पडलेत पाण्याचे, भिजून आली आहे मस्त. ती म्हणते छत्री घेते थांब, म्हणलं चल ग जरा वर्षा विहार करू, एवढ्या वर्षा पावसाने काय होतं आपल्याला. छान पावसातून गेलो. तसं काही शॉप जास्त लांब नाही, आपल्या समोरच आहे ब्रिजवासी. तिथे गेलो, मस्त गरमागरम पाणीपुरी. आता गरमागरम पाणीपुरी नसते, थंडच असते, पण त्याची जी रगडाची रगड्याची भाजी असते ना, ती मस्त गरम होती. गरम थंडचं कॉम्बिनेशन थोडंसं छान होतं. पोटात गेल्यावर गरम गरम छान वाटलं. आता कसली रात्रीची जेवतीये, झालं माझं हेच डिनर. तिलाही छान वाटलं. खूप वर्षांनी आमचा योग आलेला आहे, कारण बऱ्याच वेळा ती येते, आम्ही गप्पा मारतो, पण कुठे बाहेर जाऊन खाणं पिणं होत नाही. सो आज तो योग आला, तिलाही छान वाटलं. इथे आली आणि लगेच गेली. पाणी पी म्हणताना सुद्धा नको म्हटली, आता तू मला थांबवू थांबवू नकोस, खूप वेळ झाला मग तू थांबवून घेतलेस, आता अजिबात थांबत नाही, मी घरी जाऊन डायरेक्ट पाणी पिणार म्हटली आणि गेली ऐंशीच्या स्पीडने. सो अशी लोकं भेटलेले आहेत, जीव लावणारी, जीवाभावाची. अगदी म्हणजे समोरून कधीही आले तर अगदी हास्य त्यांचं पाहून आपल्याला नवीन एनर्जी मिळते, ऊर्जा मिळते, उत्साह मिळतो. सो तुम्ही सुद्धा जवळपास असाल तर या लवकर भेटायला, आवडेल मलाही. खाऊ की पाणीपुरी, तुम्ही म्हणाल ते भरपूर सगळ्या क्वालिटी आहेत आपल्या इथे खाण्यासाठी ब्रिजवासीमध्ये. थोडक्यात काय, ब्रिजवासीचं इथे मी ब्रँडिंग केलेलं आहे. <laughs> चला मग पुन्हा भेटू अशाच छोट्या मोठ्या रीलमध्ये. Bye bye.